नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण हिरे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की महाराष्ट्र मनपा भरती 2024, महाराष्ट्र महानगरपालिकेच्या भरतीच्या 2024च्या माध्यमातून आपण अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, महाराष्ट्र मनपा जाहिरात संदर्भात मोठी आनंदाची बातमी, नवीन जाहिरातीच्या संदर्भाची आनंदाची बातमी असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, मनपा जाहिरातीच्या संदर्भाची काय आनंदाची बातमी आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. लोकमतमध्ये आलेली बातमी पाहू शकता. बघा, महापालिकेत नोकर भरती TCS मार्फतच होणार. बघा, मागेच आपण पाहिलं होतं गट कची जी काही पदभरती आहे ती या ठिकाणी MPSC मार्फत घेण्याचा निर्णय झालेला आहे. परंतु तो निर्णय झाल्यानंतर GR देखील आला. GRमध्ये अशा पद्धतीची माहिती आहे की टप्प्याटप्प्याने ह्या ठिकाणी जी काही पदं आहेत ती MPSC मार्फत भरली जाणार आहे, MPSCकडे पाठवली जाणार आहे. तर त्यामुळे टप्प्याटप्प्याने एक समिती देखील स्थापन केली आहे. ती समिती जे जे पदं त्या ठिकाणी रेकमेंड करेल ते ते पदं जे आहे ते MPSCकडे त्या ठिकाणी जाणार आहे. आता बघा, जर आपण पाहिलं तर त्यामध्ये जर आपण पाहिलं तर 2026पर्यंतची माहिती आपल्याला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी बघा TCS मार्फतच जी काही महापालिकेची भरती ती होणार असल्याची माहिती पाहायला मिळते. बघा, पेपर फुटीमुळे निर्णय डिसेंबर अखेरची डेडलाईनने धावपळ. बघा, महापालिकेची TCS मार्फत सुरू असलेली 706 पदांची नोकर भरती प्रक्रिया रद्द झाली होती, परंतु ही प्रक्रिया जवळपास अंतिम टप्प्यात असल्याने शासनाने TCS मार्फत भरती प्रक्रियेला मुभा दिली आहे. त्यामुळे मनपाला मोठा दिलासा मिळाला असला तरी 31 डिसेंबर अगोदर ही भरती प्रक्रिया मार्गी लावण्याची डेडलाईन दिली आहे. बघा, 31 डिसेंबरच्या अगोदरच ही जी काही भरती प्रक्रिया आहे ती मार्गी लावण्याचे या ठिकाणी निर्देश जे आहेत ते देण्यात आले आहे. त्यामुळे लवकरच याची देखील जाहिरात जी आहे ती येणार आहे. बघा, राज्यातील पेपर फुटीमुळे अ, ब सोबत क वर्गीय पदांची नोकर भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात MPSC मार्फत करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यानुसार जर आपण पाहिलं तर स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांना आस्थापना खर्चाची अट शिथिल करीत अत्यावश्यक पदे भरण्यासाठी परवानगी दिली होती. त्यानुसार महापालिकेने आरोग्य, वैद्यकीय तसेच अग्निशमन विभागातील अत्यावश्यक स्वरूपाच्या 706 पदांचा भरतीची प्रक्रिया सुरू केली होती. बघा, आरोग्य विभाग देखील आहे, वैद्यकीय विभाग देखील आहे आणि अग्निशमन विभाग देखील आहे. ठीक आहे, केली होती. अ वर्गातील पदे ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरली जात असल्यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांची 82 पदे बघून 694 जी काही पदे आहेत, बघा 624 पदे, सॉरी 624 पदे जी आहेत ती उर्वरित पदे भरण्यासाठी TCS या कंपनी समवेत महापालिकेने करार केला होता. 26 संवर्गातील विविध पदांच्या भरतीसाठी उमेदवारांसाठी अर्जाचा नमुना, परीक्षा पेपर आदी तयारी देखील पूर्ण झाली होती. TCS मार्फत भरतीस मुभा दिली असून येत्या 31 डिसेंबर अगोदर ही प्रक्रिया पूर्ण करा अशा स्पष्ट सूचनाही दिलेल्या आहेत. त्यामुळे लवकरच ज्या काही जाहिरात आहे झेडपी सॉरी या ठिकाणी बघा, जर आपण पाहिलं नाशिक महानगरपालिकेची, नाशिक मनपाची जी काही जाहिरात आहे ती या ठिकाणी लवकरच येईल आणि ही जशी जाहिरात येईल तशीच तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. या जाहिरातीमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे का? अर्ज करायचा असेल तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये येस लिहून पाठवा. जशी जाहिरात येईल तशीच तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.